खालापूर तालुक्यातील रसायनी येथील रीस परिसरात सम्यक सामाजिक संस्थेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. संस्थेच्या कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ, शेतकरी, कामगार आणि बहुजन समाजाचे उद्धारक, बौद्ध धम्माचे महान प्रचारक आणि मानवतावादी विचारांचे पुनरुज्जीवन करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाची आठवण करून देत त्यांच्या विचारांचे स्मरण करण्यात आले. या कार्यक्रमात सम्यक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, सचिव मोहन कांबळे, प्रशांत गायकवाड, अजित कडलक, राम टेके साळवे, प्रवीण गायकवाड, वृषाली कांबळे, विजय कांबळे, प्रमोद पाटील, दत्ता कांबळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकरांच्या समतावादी विचारांचा आदरपूर्वक गौरव केला आणि त्यांच्या विचारांचे अनुकरण करत समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचे आवाहन केले. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी, पाताळगंगा.